दीडशेचा शर्ट, शंभरचा गॉगल, हप्त्यावली गाडी, आयाड माराय निघाला पुढारी. माफ करा, असं काय नाही. महाराष्ट्र बाउंड्री, कर्नाटक बाउंड्री पास करून मस्तपैकी आम्ही आलेलो देवाला. तसं निघालेलो मित्राच्या बहिणीच्या लग्नाला, पण रस्त्यानं जातानाच म्हणलं देवाचं मंदिर लागतंय, जाता जाता दर्शन तर होईल. त्यात मित्र गावातलाच म्हणल्यावर गावकरी संघ होतं तीच. आज बघा सरकारांच्या सोबतच देवाच्या दर्शनाला गेलो. बाळूमामांचे पहिले गुरु असे या देवाचे नाव लौकिकता आहे. तसं देवाबद्दल बोलाय गेलं तर सांगाल तेवढं महात्म्य कमीच आहे. आम्ही आपलं दर्शन घेतो, तुम्हीही घ्या. असं म्हणतात की देवाच्या दारात येईल तो भक्त सारखाच आहे. इथं कोण मोठा नाही, इथं कोण बारका नाही. फक्त स्वतःची जी दुखणी आहे ती ती जर का इथं प्रामाणिकपणे जर का देवापुढं मांडली तर शंभर टक्के दुखणी दूर करणारे प्रत्येक देव आहे ती. देवाच्या दारात मन स्वच्छ ठेवून केलेली प्रार्थना कधीच देव वाया जाऊन देत नाही. प्रार्थना करून झाल्यावर स्वतः प्रयत्न करणं ही तितकंच महत्वाचं असतं. नाही सगळ्याच गोष्टी देवावर ढकलून कसं जमायचं. असो, मोठा ब्लॉक टाकणारच आहे. सध्या तरी आमचं चहाचं बिल बघा सरकारने भागवलं. गावकऱ्यांनी कपाळी भेट घेतली. तसं का केलं तर भंडारा कमी लागलेला हो.